नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. हा सहावी माळ आपण गटाला माळ लावून घेतलेली आहे.
उदय सांगतीचा उदय उदय बोल भवानी माता की जय. जय देवी जय देवी भवानी ग तू बळवंता, भवानी ग तू बळवंता, म्हणवा ग करू ग अंबाबाई ग दयाळा. सांगती जय देवी जय देवी मंगळ मोठा उदय बोल अंबाबाई रत्नाच्या ज्योती, रत्नाच्या ज्योती, ठेविले माणिक मोती, ठेविले माणिक मोती, करू देवीची आरती.
अगोदर कोरडाच भाजून घेऊयात. रवा छान भाजला गेलाय. गरम असलेलाच मी दूध टाकून घेत आहे. याच्यात आपण आता साखर टाकून घेऊयात. दोन चमचे साखर टाकलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यात तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता आणि थोडीशी विलायची. छान असं मिक्स करून घेऊयात आता आपण. आणि जास्त नाही, एक मिनिटभर आपण हे आता शिजून देऊयात खीर आणि नंतर मग आपण गॅस बंद करू. तर एक मिनिट झालेला आहे, आपण गॅस बंद करू. ही खीर एकदम झटपट अशी होते. नैवेद्यासाठी आपली खीर तयार आहे. खीर तयार आहे. आपण देवीपुढं खीर ठेवूयात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.